मराठवाड्यामध्ये गुंडगिरी कमी करण्यासाठी स्ट्रॉंग व्यक्ती देण्याची गरज आहे. त्यामुळे मराठवाड्यामध्ये तुकाराम मुंढे यांना विभागीय आयुक्त म्हणून शासनानं पाठवावं अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केली आहे. त्यांच्यासारख्या स्ट्रॉंग ऑफिसरची राज्याला किंबहुना मराठवाड्याला गरज आहे असं त्यांनी म्हटलंय. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर मराठवाड्यातील सामाजिक आणि राजकीय समीकरणं बदलत चालली आहेत. मराठवाड्यामध्ये विशेषतः बीड जिल्ह्यामध्ये असलेल्या अधिकाऱ्यांच्या अनेक वर्षांपासून बदल्या झालेल्या नसल्याची बाब समोर आली आहे. पोलीस विभागात तर अनेक अधिकारी एकाच जागेवर कित्येक वर्षांपासून काम करत असल्याचा आरोप केला जातोय. या सर्व प्रकरणात आता मराठवाड्यामध्ये तुकाराम मुंढे या अधिकाऱ्यांचं नाव दमानिया यांनी सुचवलंय. पण आता खरंच तुकाराम मुंढे यांचे बीड विभागीय आयुक्त म्हणून नियुक्ती होणार का, आणि झालीच तर तुकाराम मुंढे हे बीडमधील गुंडगिरी मोडीत काढू शकतील का, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. प्रशासन आणि राजकारण्यांच्या नाकावर टिच्चून धडाकेबाज निर्णय घेणारे तसंच मंत्र्यांचाही विरोध जुगारून आपल्या भूमिकेवर ठाम राहणारे सनदी अधिकारी अशी तुकाराम मुंढे यांची ओळख आहे. महाविकास आघाडी सरकारच्या काळात तुकाराम मुंढे यांना मुख्य प्रवाहापासून दूर ठेवण्यात आल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर राज्यातील महाविकास आघाडीचं सरकार गेल्यानंतर म्हणजेच एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर मुंढे यांच्याकडे आरोग्य विभागातील महत्त्वाचं पद देण्यात आलेलं. त्यानंतर त्यांची कृषी मंत्री Dhananjay munde यांच्याकडे असलेल्या कृषी पशुसंवर्धन खात्याच्या सचिव पदावर बदली करण्यात आली. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा तापलेल्या बीड सारख्या जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारीच्या घटनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी तुकाराम मुंढेंसारखा दबंग अधिकारी तिथे पाठवणार आणि महत्त्वाची जबाबदारी सोपवणार असं बोललं जात आहे. तुकाराम मुंढेंच्या नावाची चर्चा होण्यामागचं कारण म्हणजे अंजली दमानिया. अंजली दमानिया यांनी मंगळवारी मुंबईत मीडियाशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी सनदी अधिकारी तुकाराम मुंढे यांच्याबाबत मोठं विधान केलं. तुकाराम मुंढेंसारख्या सक्षम अधिकाऱ्याची मराठवाड्यात डिव्हिजनल कमिशनर म्हणून नियुक्ती होणं गरजेचं आहे. गेल्या काही दिवसांमध्ये जालना, बीड आणि परभणीसह मराठवाड्यात गुन्हेगारी प्रकरणं बाहेर येत आहेत. जालना, बीड आणि परभणीतील घटना पाहता मराठवाड्याला खमखा अधिकारी देण्याची गरज आहे. हा अधिकारी कोणाचंही न ऐकणारा, कोणालाही न जुमानणारा असायला हवा. त्यामुळे आता बीडसह मराठवाड्यात मुंडे विरुद्ध मुंढे करण्याची वेळ आली आहे असं सांगत त्यांनी राज्य सरकारनं बीडमध्ये तुकाराम मुंढे यांना अधिकारी म्हणून पाठवलं पाहिजे अशी परखड भूमिका मांडली. पण तुकाराम मुंढे यांची जरी सरकारने नियुक्ती केली तरी मूळ प्रश्न असा आहे की एखाद्या I A S अधिकाऱ्याची गुन्हेगारीवर आळा घालण्यात किती भूमिका असते. तुकाराम मुंढे हे विभागीय आयुक्त झालेच तर प्रशासकीय माध्यमातून ते लोकप्रतिनिधींच्या गुंडगिरीवर काही प्रमाणात आळा घालू शकतील ही शक्यता कोणीच नाकारू शकत नाही. अलीकडेच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झालेली, ज्यामध्ये एका तहसीलदारांना क्षीरसागर हे कामासाठी धमकावतायत. अशा प्रकरणात मुंढे हे अधिकाऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून उद्धटपणा करणाऱ्या लोकप्रतिनिधींना धडा शिकवू शकतात, पण त्यासाठी गरज असते ती त्या जिल्ह्यात बराच काळ टिकून राहण्याची.
आतापर्यंतच्या कारकिर्दीत मुंढे यांची जवळपास वर्षभरात बदल्या झाल्या आहेत. अशा परिस्थितीत ते किती प्रश्न सोडवू शकतात आणि बीडची परिस्थिती नियंत्रणात आणू शकतील का ते पाहावं लागेल. आता आपल्याला साहजिकच असा प्रश्न पडतो की एखाद्या प्रामाणिकपणे काम करणाऱ्या अधिकाऱ्याची बदली होते, त्यात त्या अधिकाऱ्याचा काय दोष? कारण सध्याची परिस्थिती पाहिली तर प्रामाणिकपणे काम करणाऱ्या अधिकाऱ्यांवर राजकीय पक्षांकडून दबाव आणला जातो असं बोललं जातं. यासोबतच अधिकाऱ्याला त्यांचं काम करण्यासाठी पूर्ण स्वातंत्र्य हे सरकारकडून दिलं जात नाही असंही बोललं जातं. पण आपण जरा दुसऱ्या बाजूने विचार केला तर गुन्हेगारी मोडीत काढण्याचं काम हे विभागीय आयुक्तांचं नसून ते काम पोलीस अधिकाऱ्यांचं असतं. त्यासाठी मराठवाडा विभागात दोन विशेष पोलीस महानिरीक्षकांची नियुक्ती सुद्धा करण्यात आली आहे. प्रत्येक जिल्ह्यात पोलीस अधीक्षक म्हणून एक I P S अधिकारी असतात. या अधिकाऱ्यांना सरकारने मोकळेपणाने काम करण्याची मुभा दिली असली तरी बीड जिल्ह्यात गुन्हेगारी फोफावली असती का असा सवालही आता उपस्थित होतोय. पण तुम्हाला काय वाटतं, जरी गुन्हेगारी मोडीत काढण्याचं काम पोलीस अधिकाऱ्यांचं असेल तरी सुद्धा tukaram mundhe यांची बीड जिल्ह्यासाठी नियुक्ती करण्याची गरज आहे का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि T O D मराठीला सबस्क्राईब करा.